शेतकरी मित्रांनो, आपला जो गांडुळखत प्रकल्प आपण मोठा केलेला आहे त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच टाकल. पण आपण हे जे नवीन बेड लावले त्या नवीन बेडमध्ये आपल्या जुन्या बेडमधले आपण हे गांडूळं काढून आज शिफ्ट करत आहोत. ते बघू शकता, आपण बऱ्यापैकी शिफ्ट केले आणि हे गांडूळं आता आपण या बेडमध्ये स्लरी टाकलेली आहे, तर या बेडमध्ये आपण शिफ्ट करत आहोत. तर हे बघू शकता, नक्कीच युवा शेतकऱ्यांनी या गोष्टीकडे वळावं आणि आपलं आप आपला जो उकंडा आहे तो रुण्यांचा अड्डा न बनता असा अशा प्रकारचे गांडूळ खत तयार होते. तर त्याची माहिती आपण नक्कीच देणार आहोत आणि आपण इथं मार्गदर्शन केंद्र पण खोलणार आहोत. तर हे बघू शकता. जय जवान जय किसान.